की राहुल गांधी निवडून येणार, कुठला पक्ष मोठा ठरेल, इकडचे उमेदवार कोण निवडून येतील?
अरे क्यों बेवकूफ बना रही हो मैडम? हिंदी बोलो ना, समझ में आएगा तो बोलेगा ना.
नावं माहिती नाहीयेत का?
हिंदी बोलो, हिंदी.
नावं कळतायत की नाही?
बनाने का, मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का, हिंदी बोलो.
नाही नाही, मी तुम्हाला सरळ प्रश्न
फिर जाओ.
बनाता है उसे नहीं बनाने का.
मी सरळ प्रश्न विचारते, दोन नावं घेतली, या माणसांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी बोलने का, मैं मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
नाही, मी मराठीतच बोलणार, मी मराठीतच बोलणार.
मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
तुम्ही तुम्ही महाराष्ट्रात आहात, मी मराठीतूनच बोलणार आणि मी मराठीत प्रश्न विचारते, तुम्हाला सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या.
हम इंडियन है, हम इंडियन है, मराठी मराठी नहीं है.
तुम्ही हिंदीत उत्तर द्या. मी तुम्हाला म्हणते तुम्ही मराठीत उत्तर द्या म्हणून.
अरे जब समझ में आएगा तो उत्तर देगा ना, जब समझ में आएगा तो उत्तर देगा.
नाव मोदी नाव कळतंय, राहुल गांधी नाव कळतंय, मग प्रश्न काय विचारते कळतंय. उगाच अडवणूक का करताय? सांगा, उत्तर द्या की कोण निवडून येईल असं वाटतं.
जब समझ में ही नहीं आएगा तो क्या उत्तर देगा?
जर का समजत नाही तर वाद का घालताय? म्हणजे काहीतरी तर कळतंय ना. उगाच अडवणूक नाही करायची. तुम्हाला जर का मी सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या,
बेवकूफ बे- बेवकूफ नहीं बनाने का, बेवकूफ नहीं बनाने का आवाम को,
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा.
आवाम को बेवकूफ नहीं बनाने का बस.
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा. तुम्हाला कळलंय माझा प्रश्न, फक्त तुम्हाला उत्तर द्यायचं नाहीये.